नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त. मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत नेवालीच्या सरपंचपदी सोनम नरेश गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. सरपंचपदाच्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदुजी परब, माजी सरपंच पूनम नरेश गायकवाड, ठाणे जिल्हा सदस्य श्यामदादा पाटील, बाजार समिती सभापती राजेंद्रजी वारे, भगवान जाधव, ग्रामपंचायत सदस्य नेवाली, माजी सरपंच पूनम जाधव, माजी सरपंच अनिता भगवान जाधव, माजी सरपंच खुशाली साईनाथ पाटील, माजी सरपंच पूजा मधुकर जाधव, उपसरपंच कुणाल जाधव, माजी उपसरपंच शमील वामन जाधव, माजी उपसरपंच किरण अनिता भोईर, माजी उपसरपंच निलेश म्हात्रे, माजी उपसरपंच साईनाथ पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष जयेंद्र राजेश पाटील, प्रल्हाद म्हात्रे तसेच निवडणूक अधिकारी मंडलाधिकारी भोईर, ग्रामविकास अधिकारी सौ विशाखा पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी माया पाटील, अमित जाधव तसेच आकाश केने इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज ग्रुप ग्रामपंचायत नेवालीच्या सरपंच पदाच्या नियुक्ती बिनविरोधी नियुक्ती झाल्याबद्दल पूनम नरेश गायकवाड यांचे हार्दिक अभिनंदन आमच्या भारत न्यूज फोर्टी चॅनेलच्या तर्फे. तर हा, तर दादा, तर तुम्ही म्हणजे त्या सविस्तर हा.
छान पद्धतीने तुमचे मनोगत व्यक्त करा.
आज ग्रुप ग्रामपंचायत नेवालीच्या सरपंच पदासाठी एकमेव अर्ज मला आला होता आणि त्या अर्जामुळे पूनम नरेश सोनम सॉरी सोनम नरेश गायकवाड यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ह्या निवडणुकीसाठी आमच्या कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष श्री नंदुजी परब, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती वारे साहेब, युवा मोर्चाचे अध्यक्ष जयेश पाटील, न- निलेश म्हात्रे, तसेच सर्व आमच्या ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच ते सदस्य यांचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या ज्या ठरलेल्या वेळेच्या नुसार राजीनामा देऊन जो पुढे कोणी सदस्य असेल त्यास न्याय दिला. आज आम्ही आवर्जून सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हापासून ग्रुप ग्रामपंचायतची स्थापना झाली तेव्हापासून चिंचोली गावाला सरपंच पदाचा मान मिळाला नव्हता, पण आज आमच्या या सर्व मेंबरांनी आपल्या वेळेत राजीनामा दिल्यामुळे पूनम सोनम नरेश गायकवाड यांना संधी मिळाली, त्याबद्दल आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम ताईंना मी शुभेच्छा देतो.
आणि इथल्या गावकरी मंडळीला सुद्धा शुभेच्छा देतो, कारण ग्रामपंचायत आम्ही सुद्धा पाहिली आहे, पण एकदा ग्रामपंचायत सरपंच बसल्यानंतर परत राजीनामा कोण देत नाही आणि मग सगळं औषध ठराव आणून मग त्यांना सगळं हे करून आणि त्या पूर्ण गावाचा पूर्ण विकास नाही भकास होतो. पण नेवाळी ग्रुप ग्रामपंचायतीने असं दाखवून दिलं, शब्दाला जागणं कसं हे दाखवून दिलं. म्हणून मी संपूर्ण गाव ग्रा- म्हणजे ग्रामस्थ लोकांना पण आणि ताईंना पण आणि ज्या पूर्वी सरपंच होता त्यांना पण मी खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच एकी ठेवा आणि तरच गावाचा विकास होऊ शकतो. आणि ताईंनाही खूप खूप शुभेच्छा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.